ऐन लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पावसानं जोरदार आतिषबाजी केल्यानं दिवाळीच्या आनंदावर पाणी फिरलंय. ऐन दिवाळीत मंगळवारी 21 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 3 वाजल्यापासून तालुक्यात विविध ठिकाणी सोसाट्याचा वारा आणि विजांच्या कडकडाटासह आलेल्या परतीच्या मुसळधार पावसानं धुडगूस घातला. दिवाळीच्या प्रमुख विधींपैकी एक असलेल्या लक्ष्मीपूजनाच्या वेळी अचानक झालेल्या पावसामुळे खरेदीसाठी बाहेर पडणाऱ्या आणि रस्त्यावरील विक्रेत्यांची धावपळ झाली. खेड तालुक्याच्या विविध भागात ऐन दिवाळीत लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सायंकाळी 4च्या दरम्यान जोरदार अवकाळी पावसानं हजेरी लावली. अचानक पावसाच्या जोरदार सरी कोसळू लागल्यानं नागरिकांची धावपळ उडाली. दिवाळी सणामुळे दुकानदारांची माल सुरक्षित ठेवण्यासाठी मोठी तारंबळ उडाली. मंगळवारी सकाळपासून ढगाळ हवामान होतं, तसंच दुपारपर्यंत अनेक ठिकाणी सूर्यनारायणाचं दर्शनही झालं नाही. ढगाळ हवामान आणि तापमानातील वाढीमुळे प्रचंड उकाडा जाणवत होता. अखेरीस सायंकाळी बहुतेक ठिकाणी दमदार पावसानं हजेरी लावली.